नमस्कार. आज मालवणात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार वर्षा झालटे यांची भेट घेतली आणि राष्ट्रपतींच्या नावे निवेदन दिले. या निवेदनात सध्याच्या बंगालमधील हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर हिंदूंवर अत्याचार होत आहेत आणि राष्ट्रविरोधी व हिंदूविरोधी घटकांना त्यांचे कट विना अडथळा राबवण्याची मोकळीक दिली जात असल्याचे आरोप करत मुर्शिदाबादपासून सुरू झालेला हा हिंसाचाराचा प्रकार आता बंगालभर पसरत आहे असं सांगण्यात आलंय. वक्फ कायद्याला विरोध या नावाखाली हे सगळं सुरू असल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आलंय. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्यापूर्वी केंद्र सरकारने प्रशासनाचे नियंत्रण व व्यवस्थापन आपल्या हातात घ्यावे, तसेच कठोर शिक्षा व उपाययोजना करावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांनी केली आहे. तहसीलदार वर्षा झालटे यांच्याकडे हे निवेदन देण्यात आले. यावेळी विहिंपचे प्रखंड अध्यक्ष भाऊ सामंत, प्रखंड मंत्री संदीप बोडवे, बजरंग दल सहसंयोजक गणेश चव्हाण, रत्नाकर कोळंबकर, भालचंद्र राऊत, ॲडव्होकेट हेमेंद्र गोवेकर, श्रीगिरकर, श्रीधर काळे, पंकज पेडणेकर, सुभाष पाटकर, प्रसाद हळदणकर, स्वप्नील घाडी, मुकुंद घाडी, मनोज मोरजकर, काशीनाथ चव्हाण, मंदार आजगावकर यांच्यासह अन्य जण उपस्थित होते. निवेदनात म्हटलंय की 11 एप्रिल रोजी मुस्लिम जमावाने वक्फ कायद्याला विरोध करण्याच्या नावाखाली केलेले हिंसक निदर्शन हा कायदा बनवणाऱ्या सरकारविरुद्ध नव्हता, तर तो हिंदूंवर केलेला हिंसक हल्ला होता. धर्मांध जिहादी जमावाने हिंदूंची 200हून अधिक घरे आणि व्यावसायिक दुकानं लुटली आणि जाळली. शेकडो हिंदूंना गंभीर जखमी केलं आणि तीन नागरिकांना निर्घृणपणे ठार मारलं. डझनभर महिलांवरही अत्याचार झाले. परिणामी 500हून अधिक हिंदू कुटुंबांना मुर्शिदाबाद सोडावे लागले. बंगालमधील परिस्थितीवरून हे स्पष्ट होत आहे की बंगालमध्ये भारताची संघराज्य रचना उद्ध्वस्त करून ममता सरकार आपले सरकार आणि मतपेटी वाचवण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, असंही या निवेदनात सांगण्यात आलंय. आज ही हिंसाचार मुर्शिदाबादपासून संपूर्ण बंगालमध्ये पसरतोय. आता हे बंगालपुरतं मर्यादित राहणार नाहीये, म्हणून देशातील लोकांची मागणी आहे की बंगालमध्ये तत्काळ राष्ट्रपती राजवट लागू करावी, असे या निवेदनात सांगितलंय. बंगालमधील हिंसाचाराची एनआयएकडून चौकशी व्हावी आणि दोषींना तत्काळ शिक्षा व्हावी. बंगालमधील कायदा आणि सुव्यवस्थेचे नियंत्रण केंद्रीय सुरक्षा दलांकडे सोपवावे. बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना ओळखलं पाहिजे आणि त्यांना हाकलून लावलं पाहिजे. बंगाल आणि बांगलादेशमधील 450 किलोमीटरच्या सीमेवर तारा टाकण्याचे काम जे ममता बॅनर्जी यांनी थांबवलं होतं, ते त्वरित सुरू करावं, असंही या निवेदनात सांगितलंय.